शिल्पा वय,
हा बोला ना, बोला ना.
अरे बोला ना, काय बोला ना, भूक लागली नाही तर केव्हापासून कावळे ओरडू राहिले माझ्या पोटात.
आताच भांडे घासले हो.
भांडे घासले म्हणजे जेवायला कोण वाढणार?
मग आता मीच करायचं सगळं,
मग कोण काय आता दुसरं तुझ्यासाठी काय असिस्टंट बोलू काय मुंबईवरून?
तुम्ही करायचं, ते सासरे करतील ना ते. मी मी सकाळपासून कामच करत राहते, सगळ्यांचं आवरायचं.
म्हणजे
मी काय घेऊन खाल्लं काय सगळ्यांचं?
अरे अरे जेवायला वाढ म्हणतोय तुला मी, काय दुसरं काय धुणं धुवायला सांगतोय का?
जेव्हा मला मदत करा तर मी करेन, नाही तर मी असले काही करणार नाही.
हे आहे इथं आता मदत करा म्हणजे काय चपात्या लाटू आहे मी का पीठ म्हणून?
मग ते शेतात पण मीच जायचं, सगळं मीच करायचं, माझ्याकडून नाही होणार एवढं, मी करणारच नाही.
वा बाई वा, बघा इथं त्वारा.
मग
जा बाई पटकन जा, भूक लागली.
मी करणार नाही.
मग
पहिली गोष्ट मला आहे ना, मी त्या दिवशी बोलली होती तुम्हाला, त्या दिवशी कानावर शब्द टाकला होता की मला हे घर नावावर पाहिजे नाही.
घर नावावर पाहिजे, कशासाठी पाहिजे?
मग आता ते काय म्हाताऱ्याच्या नावावर काय करणार आहे? माझ्या नावावर केलं तर फायदा होईल तुमचा.
काय फायदा आहे
मग आपलं घर आपल्या नावावर होऊन जाईल ना. माझी मम्मी म्हणत होती की तिच्या सुनेच्या नावावर करून दिले घर.
तुझ्या आईला तुझ्या? हा सांगू का आता चांगल्या शब्दात?
काय झालं?
कायला फोन करते तिकडे म्हातारी दहा वेळेस?
मग माझी मम्मी ती आता फोन करणारच.
हा काय ती माझी मम्मी, शांत राहा जरा. न- दरवेळेला ते अं, स्व- पोरीच्या संसारात नुसतं कुजबूज कुजबूज करायची काय गरज आहे का? रिकाम्या गोष्टी करायची. हा चालला चांगला संसार चालू आहे ना पोरीचा.
पण मी कुठं काय म्हणते, फक्त नावावर कराय. आहो हे बघा, नावावर केलं ना तर म्हाताऱ्याचं काही झालं ना तरी आपल्या नावावर होऊन जाईल ना. ते लेकील
अ, तुला काय लाज लज्जा शरम? हा काय बोलते म्हाताऱ्याचं काय झालं तर? अरे बाप आहे तो माझा. हा कशाला लेकीला?
ते लेकीला देऊन टाकेल तो बाप.
माझ्या लेक काय दुसऱ्याची आहे का? बहीण आहे माझी, घरातच जाणार आहे का? आणि ते तुझ्या आईला सांग बरं का, नुसतं आयडिया बिड्या नको देत जाऊ. तू जेवायला वाट जा. रिकामा उद्योग करते, काय बोलते त्या म्हातारीला फोन लावून आज सांगतोच मी.
तुझा कटकटच माणूस आहे.
काय सांगते, काय कटकट माणूस आहे. कायला लग्न केलं हिच्यासोबत काय माहिती. त्या आईला वाटलं चार गोष्टी चांगल्या सांगायच्या, त्या म्हातारीच्या ना आता हिचा काटाच मोड करायला पाहिजे चांगला. काय शिकवती? हा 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 न घर नावावर करा, दार नावावर करा, आणि पोरगी वा.
हॅलो, अगं मम्मी, बाई मी यांच्या कानावर टाकलं की माझ्या माझ्या नावावर घर करून द्या.
बोल ना. हा. मग
असं तन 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 करायला लागला बाबा.
कोण तुझा नवरा?
मग त्यांना म्हटलं अहो ते त्या लेकीच्या घशात घातलेलं ते घर, आपल्याला तर काहीच भेटणार नाही ढेकळं.
का बरं?
तर म्हणे की ती तर माझीच बहीण आहे ना, म्हणे तिला गेलं तर काय झालं. ही असली माझा नवराच असा आहे गे.
शिल्पा, तुला एकच सांगते, त्या नवऱ्याला ना मुठीत ठेवायचं शिक.
हां
तो जर हातातून जर गेला ना लय अवघड होईल. आणि तुला सांगते, इकडे पण मला आता की नाही ना काही राहिलं नाही. तू पटकन तिकडची प्रॉपर्टी नावावर कर आणि बाकीचं मला काही सांगू नको.
प्रॉपर्टी करायला करायला जाते, पण हा माणूस आहे ना एक.
अगं शिल्पा, पण नवऱ्याला गोड गोड बोल ना तू, तुला कळतं का काही?
हा बरं ठीक आहे, मी प्रयत्न करते, मी बघते बोलून गोड. पण हा माणूस आहे ना, त्याच्यात तो बाप आहे ना, नुसतं भरवत राहतो माझ्याबद्दल, म्हणून आहे ना हा ऐक ऐकतच नाही माझं.
त्याच्या बापाचं काय ऐकती, त्याचा बाप असाच आहे पागल नाही तर. आणि तो नव तुझा नवरा बी ना बधीर डोक्यामध्ये, त्याला कळत नाही बायको म्हणजे काय. बरं आता तू,
नाही, त्याला असं वाटतं मी दुश्मनच आहे त्यांची.
अगं मग तुला तेच सांगते, तुला नवराच कुठेच घेता येत नाही.
मी आता बोलते, मी त्यांच्यासोबत चांगलं गोड गोड बोलून पाहते, नीट बोलते, झालं तर झालं, नाही तर मला काहीतरी सांग, नाही तर दुसरं.
हा होय, त्याला जास्त ना पुढं पुढं करत नाही ना, तुला पहिले सांग, वाटलं ते खायला द्यायचं नाही त्याला, म्हणा बघ तू तुझं काय करायचं ते.
मी तसंच केलं सकाळी, त्यांना म्हटलं मी नाही बनवत, हाडतोडच केली थोडी.
हा, एक काम कर, त्यांना घटस्फोटाची धमकी दे, त्यांना म्हणा घटस्फोट घे, सगळी प्रॉपर्टी नावावर करून घे, बघ कसे घाबरतात ते.
हां बाई घटस्फोट मी तर नाही बोलणार हो, मी तर नाही बोलणार, माझं प्रेम आहे त्यांच्यावर.
अगं काय प्रेमाने पोट भरतं का
बाई मला तर भीतीच वाटते घटस्फोट.
ए
काय हो? अ, मम्मी अ, मम्मी थांब हं, मी हे आले ना, मी यांच्यासोबत बोलते हं.
कोणाशी बोलते?
कोणाला?
हे अ,
बघू दे इकडं.
हॅलो हॅलो.
मम्मीचा फोन होता. कट झाला. अहो, मम्मीचा फोन होता, ते लग्नाला चालले ना, तर बोल बोलत होती की अ, मी ही साडी घातली, ती साडी घातली. काय झालं?
हो का, सगळं ऐकलंय मी.
हम्म. काय झालं?
कुठला स्फोट करणार आहे तू घरात? हा हा मग
स्फोट नाही अहो, स्फोट नाही, ते त्यांच्या शेजारी ना स्फोट झाला, ते सिलेंडर आहे ना ते फुटलं, त्याचा स्फोट.
कसं काय?
काय माहिती झाला असेल, आपल्याला काय करायचंय. बरं जाऊ द्या ना.
अच्छा, आता त्या सिलेंडरमुळे स्फोट झाला.
हा
घट्ट
काय काय चाललंय
ते सांगा काय चाललंय ते.
काय नाही, मम्मीचा कॉल आला होता, यांना वाटलं काय काहीतरी चुकीचंच बोलते मी.
मग बाहेर या काय घरात काय सारखं घर कोणी वाले त्याला घरातली माणसं आहे.
यांनीच ते ओरडत असता हो माझ्यावर, यांना समजून सांगा.
ओरडत असतात म्हणजे?
काय झालं काय तुमचं?
तेच तर ताण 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 करत राहता.
काय रे काय म्हणतो?
अहो बाबा, तिला म्हटलं जेवायला वाढतं, ती तन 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 करत बसली.
बस तुम्ही याच्यावर.
ती केव्हाच भूक लागली तिला, म्हटलं जेवायला वाढतात.
काय सुनबाई सुनबाई स्वयंपाक करायचा त्या
हा म्हणे शेतात जाते मी, एकटी करते आणि हे करते ते करते.
तुला माहिती आहे त्याला लवकर जेवावं लागत आहे.
अहो मी एकटीच करणार का सांगा ना, कोणीतरी मदतीला आहे का? मीच करते सगळं.
आता आता ते का बाय माणूस आहे का मदत करायला? हा
बरं जाऊ द्या,
तुला काय आणले करून आम्ही?
हे तर काय बोलती नाही, पण मलाच बोलावं लागेल.
हा काय?
मामा एक काम करा ना, हे घर आहे ना माझ्या नावावर करून द्या.
हा हो ना,
काय काहीच आता.
आधी शेती आहे ना ती ती अर्धी अर्धे एकर तरी माझ्या नावावर द्या ना करून.
कवर मला पोरगा नाही का? मी जिवंत आहे अजून. तो आज नाव लावायचं काय काम आमचं लगेच? हा
यांच्या नावावर काय आणि माझ्या नावावर काय एकच, आम्ही सोबतच राहणार आहे ना.
नाही नाही मी तो
अरे पण मी काय म्हणतो, बाबाच्या नावावर तर काय प्रॉब्लेम काय तुला? हा
नाही म्हणजे आता मग हिस्से झालेलं बरं असतं.
बरं असतं का?
हा
हो का?
अगं पण सुनबाई मी मेल्यानंतर तुमचंच नाव होणार आहे.
आपण तुम्हाला कशाला मरायचंय लगेच?
नाही सांगतो मी सुनबाईला.
ते मरू त्यावेळेस बघू ना आपण, पण तुम्ही मेल्यानंतर पण हिस्सा कशाला?
मग तुम्ही अगोदरच गेले तर.
ये तू गप्प बस, माझ्या नको बोलू सारखं सारखं.
अगं पण मध्ये गेलो ना तरी वारं जरा लागेल ना मुलगा.
मग सारखं तिच्या आईचा फोन आला की नुसतं ते जागेचं.
तुम्ही त्या लेकीला दिलं तर आम्ही काय करायचं? हातात काय राहील?
म्हणजे आईशी बोलत राहते काय आई?
मग मग
मग तुला आई शिकते काय हे?
अहो मग आईशी बोलणं पण चुकीचं आहे का? आईशी बोलावं नाही माणसानी.
अरे पण मी काय म्हणतो, जरा चांगल्या गोष्टी बोलाव्या आईने, तिला कळतं का त्या म्हातारीला? हा मी काय म्हणतो बाबा माहितीये का, साधारण कदा काय झालं ना, आता आता य- य- इतक्यात ऐकलं बरं का मी दरवाजा, तुम्ही म्हणे आतमध्ये काय चाललंय, मी ऐकत होतो चोरून, घटस्फोटाच्या गोष्टी चालू होत्या तिच्या.
हा
हा ते असं सांगते आणि म्हणते मी घटस्फोट घेते.
म्हणजे तिच्या आई सांगते काय?
कशाला बोलू राहिले?
कशाला कशाला बोलू राहिले, मी ऐकलं माझ्या कानाने.
काही पण बोलू राहिले, मी असलं बोलीच नाही. अहो घरात तिकडे बाजूला स्फोट झाला तर ते चालू होतं, तुम्ही तर लगे एकाचे दोन लावून सांगू राहिले.
हो का?
माझा नवरा आहे का पण माझा नवरा सारखं वागतच नाही. म्हणजे एखाद्या नवऱ्यासारखं एखाद्या नवरी नवरा कसा वागतो बायकोचं ऐकत असतो, आणि तुम्ही तर नुसतं आई बापाचे आई बापाचेच ऐकत राहता.
हा मग काय तुझ्या तुझं ऐकत बसायचं का?
असं काय संसार होतो
तुझ्या आईचं ऐकायचं का आम्ही? हा नुसता गंध लाली लिपस्टिक लावायचा, नुसतं हिंडवाय फिरायचं, कामं सरायचं काही नाही.
अगं सो सोनबाई सोनबाई तुला काय कमी केलं आम्ही इकडं? काय कमी केलं सांग.
का? मी नेहमी नंतरच म्हणते हो, आताच कुठे बोलते मी.
अहो काय रात गई तर बात गई, चालला दिवस काढीत राहावा माणसाना. हा का उरवण्याची का मला ही मिस्टेक
तसं नाही, तुमच्या देखत सगळ्यांना भेटलं तर बरं असेल, नाही तर भांडणं होतील आमच्यात.
नाही इकडं कोणी भांडणं करायला? मला एक तर पोरगा आहे.
तुमची पोरगी आहे, तुमची पोरगी आहे, ती येते वचवच करत.
अगं बापूरला अपेक्षा सुद्धा नाही बावाली, बावाकडून जमीन जागा घ्यायची, तिला मोठ्या घरी द्यायला मिळेल.
माहिती तिला किती अपेक्षा, तरी बी इकडंच आहे तिचा सगळा डोळा.
तुमच्यासारखे भिकेला नाही लागलेले तिचे सासरकडचे.
हा
हा तू शांत राहा जरा, उगाच जास्त बोलू नको बरं का.
आमचे काही इकडचे भिकारी म्हणतात.
जेवण राहील साईडला एक तर आधीच भुकेमुळे माझ्या डोकं दुखतंय, तुझा पहिलं जेव जेवायला वाढ.
आणि तिचा नवरा तिचा नवरा कोणी माहिती आहे ना, लंडनला आहे.
हा मग
माझं डोकं खात राहतं, मला कोणी
हा
ही कुठली धुळ्याची आणली बाबा करून, तुम्हाला चांगलं सांगत होतो पुण्याची करा, हे असे अशिक्षित तुम्ही बांधली गळ्यात, प्रॉपर्टीवर डोळा आहे तिचा आपल्या.
बोलूच देत नाही.
काय झालं
हा अर्ध एकर करा आणि एक एकर करा म्हणे ती. हा चांगला फटकवला पाहिजे तिला तिच्या.
दाखवली गुग्या ना आपला आपल्या गावाचा गुग्या नाही का सरपंच, त्याला दाखवला असं म्हण.
हम्म. हा येड आहे ते, सरपंच डोक्यावर पडलेले आहे.
हा हा बस बस.
त्याच्या घराचं केलं वाटोळं आणि आपल्या घराचं वा- केलं वाटोळं. आता काय वाढते का जेवायला? ए शिल्पे,
हा या देते तुम्हाला.
हा दे.
राम राम बाबूराव, काय चाललंय?
राम राम या. काय नाही मग चाललंय करा तुझं असं काम करते काय दगडे.
म्हणजे झगडे बी चालू आहेत
हा मग आता काय करतो?
हा मग म्हणून तर तुमची एंट्री झाली, तुम्ही दरवेळेला मोक्यावरच येत असता.
तो दिला तो दिला समज पाहून पोर मला नाव ठेवून सुटलं.
मग
म्हणजे?
मग ते मा पोराचं लग्न तो जुळवलं ना.
मग मी काय चूक केली का?
अरे मग त्या पोरीला पाहिजे काय तोंड सुटलं ते पोरीच्या आई डायरेक्ट म्हणती इस्टेट नाव करून घे, घर नाव करून घे.
हा तुझी आई.
हा नाही रे नाही निघून ये घटस्फोट घे.
अरे त्याच्या सरपंचाची काय चूक, माझी काय चूक? दोनाचे चार करणं हे पुण्याचं काम आहे.
अरे मला मला माहित नव्हतं ना तो तो नातवाय का ते.
अरे मला माहित मग आता कोणाचा स्वभाव माहित राहतो का?
मग तो नातवाय तुला बोलता येत नाही का? आता येतो काना वाचले मी, मग तुला मग सांगता येत नाही की तिच्या आईला.
हा हे चालूच राहतं थोडस नवरा बायकोचं. लयच काही जर खूप मोठा वाद जर असेल ना चांगला, तर मग त्या ठिकाणी मध्यस्थी माणसाला बोललो तर बरं आहे.
बरं सोनबाईला इष्टिकेचे काय करायचं नाव?
हा
इष्टिकेचे काय करायचं सोनबाईला?
म्हणजे
अरे इस्टेट इस्टेट जमीन
नाव
हा हा तुमची इस्टेट काय
एकर, हा मग काय ग- गरज आहे का तिला?
करावं सोनबाई अशी तिची आई सांगत तिला.
हा का?
आणि ती तुम्हाला म्हणते.
आणि मा पोराने सगळं ऐकलं.
मग घटस्फोटाच्या वार्ता करते ती बसून.
सांगा आता
हा
कुठे सुनबाई कुठे मळ्यात आहे का घरात आहे?
काय तिकडे ते काय
बोलो तिला, बोलो बोलो बोलो.
ती मळ्यात जाते वय.
सुन भाई
ए शिल्पे, आवाज येतोय का? का फाटले कान तुझे?
काय हो
आला पाय तावाला कोण आहे.
काय हो काका, आले का तुम्ही?
अरे काय ऐकू राहिलो मी?
काय झालं?
ते तिथे डायरेक्ट सामान कशाला जमावलं म्हणतात. म्हणजे मी काही चूक केली की तुझे दोनाचे चार, तुला एवढा बागायतदार नवरा पाहून दिला.
केलं का काढ तुम्ही दोघांनी?
हो का?
ए काड्या नाही, काड्या का आला म्हणत्या? खोटं नाटक सांगणं त्याला काड्या म्हणतात.
हा
मला एक सांगा.
खोटं काहीच नाही काका, मी फक्त बोलली पुढच्या दृष्टिकोनाने बोलली की द्या नावावर करून, तर काय झालं आता उद्या माझंच होणार आहे ना ते.
हा अच्छा, ही तुझी गाढव चूक आहे. अरे एवढी कुठं स्वार्थी आहे का? तुझं वय किती, त्यांचं वय काय? अजून आता मागच्या वर्षी का दोन वर्ष झाले यांची प्रॉपर्टी यांच्या नावावर झाली, म्हणजे तुझ्या सासऱ्याच्या.
हा
अजून तो पोराच्या नावावर व्हायची. असं चांगलं नाही बेटा. हा कश कुशल तू म्हणती मी काय म्हणले का, म्हणजे इस्टेट नावावर करू मागती.
मला काय म्हणायचंय सरपंच, पोरीना आई आईचं ऐकू नाही.
हा नाही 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 एक काम करतो आता, तिची आई आहे ना माझी मामबहीण लागते नात्याने,
हा
अहो माझी ती
मी आहे
हा ते माम
वय
ना, हा मी ते आता ती ती बी करू.
बहीण बरोबर. मग ते केव्हा पास सुरी ती. हा पुरीचा पुरीचा कोणी मांस खाता का?
अरे मी बोल
गतोडा मागता कोणी आहे?
माझ्या आई बापाला काही कमी नाही, काही
मी बोलतो ना,
ए जरा हा जरा जरा दोन मान मोठी माणसं बोलता, जरा शांत राहावं.
कमी नाही त्यांना.
शांत बस तू, जाय जाय ते काय चहा पाच मला वय.
हा जा जे जा जेवायला वाढ.
काय काय ना जेवायला लई पोर केव्हा जर भूक लागली स्वयंपाक सुद्धा करीना.
नाही नाही बाबूराव, तुझा मुद्दा पटलाय बा. कोणत्याच पोरीना असं एवढी स्वार्थ जर हल्लीची जमाना जर झाला, अजून तिला किती दोन एक वर्ष नाही झालं लग्नाला, कुशाल म्हणते प्रॉपर्टी नावावर करून दे.
मग हा सांगा बरं.
हा नाही नाही चुकीचं आहे. मी तिच्या आईला आहे ना, तिच्या आईला खसकितो,
नाही भाऊ तो नातू आहे तू तिकडे पाय आपल्याकडे काय नाही नाही
काळजी नको करू, पण मला दोष देऊ नको बाबा. चला येऊ रे भाऊ. मग काय मिरच्या कशी तो काय?
हा खासका काय आता ते केव्हा केव्हाच ठेवले, वाळवून ठेवले ते पाहिलं का? सगळं सडून गेलं.
अरे हे बायकी कामगिरी सोडू नये, उभा राहा.
आता का मिरच्या खातो का?
काय बायके काम सोडून.
आले पुरे पार
याच्यामुळेच ना बाया लाडत येत रे. आता ते फक्त मिरचीचं बोला त्याला कशाला हात लावतो
तुला भात भात घालतो होते ना खिचडी भात
तू? जरा रुबाबशीर हे करायचं नाही, बायकायचं काम का आलं करायचे मग
हो का? अशी दिली ना बांधून गळ्यात माझ्या.
त्या पाय तरी
हा आता या टॉवेलनेच फाशी घेतो.
तेव्हा पाहिजे ना
सगळं शांतता होईल, जरा जास्त टेन्शन मध्ये नका करू.
हा नाही तर काय त्या आईला तिच्या.
मी तिच्या दाखवतो.
तेव्हा मा पोराने जर काही केलं जीवाचं पायवर सरपंच.
ए कशाला जीवाचं काही करतात, काही नका करू, सांगितलं तिला मी आता.
हा एक तर तेवढंच वाणी एकच आहे मला शेंड्याला बुडकाला एकच आहे.
अरे एक असू तर दहा असू, बरोबर.
हा
नाही ती आता नाव नाही काढणार. आणि मी आहे ना तिच्या आईची चूक आहे ना, तिच्या आईच्या घशात घालतो मी.
नाही सांग. हा बर बर
आता मी उद्या परवा तिकडे लग्नाला जाणारच. हा मग जाताना तिच्या आईची भेट घेतो, म्हणजे माझ्या मामबहिणीची.
नाही तर मी काढून देईल सोनबाई मग डायरेक्ट.
अरे बाकीचं नको बोलू बाबराव, येऊ का मग मी?
हा
जा.
ठीक.
पाहिलं का बाबा, सरपंच आला, पाहुणा आला घरात, साधं पाणी सुद्धा विचारलं नाही.
बरं मी काय हा
ही अशी काय जाऊ द्या जाऊ द्या, आपल्याला विचारत नाही तर ठीक आहे, पण लोकांना तर विचारावं.
जा दे जा दे जा दे आपल्याला काही आपली इज्जत नाही, आपली इज्जत नाही जात, तिच्या इज्जत जाते, तिच्या आईची जाते, आपली काही जात नाही. म्हणजे किती वळा नाही पुरीला, बरोबर आहे की नाही?
या हिशोबात तुझ्या.
म्हणजे आईने फक्त जन्म दिला आणि बस.
सरपंच कसा आहे माहिती आहे ना आतल्या गाठीचा बाबा. हा इकडं ऐकणार तिकडं सांगणार.
हा दादा त्याची माम बहीण तो तो म्हणला ना माम बहीण मावली.
हम्म कायची बहीण तिची, ती नावाला बहीण आहे फक्त.
म्हणून पहा तुम्ही. हा बस बस.
मग पैसे खायला तर तिच्याकडून पण जाऊन तो पैसे खाऊ येतो मग.
हा का भाडंच दिसतो.
ए शिल्पे, अगं झालं का नाही? दे ना वाढ ना जेवायला, केव्हापासून कावळे ओरडतायत पोटात.
असं कर.
या घरात खाऊन घ्या.
काय खाऊन घ्या, काय बनवलंय?
कढी बनवली.
कढी आणि सोबत काय?
काय नाही,
काय नाही. मग काय कढी प्यायची का फक्त?
मी करायलाच म्हटली ती केली तर तेवढं खाऊन घ्या गुपचूप.
दर वेळेला कढीच प्यायची का मी? हा, दर वेळेला कढी प्यायची का?
आ, थांबा, थांबा.
देऊ का तुला दोन ठेवून?
अहो मी आपल्याच फायद्याचं म्हणते, आपल्याच फायद्याचे. तुम्ही ते माणसाचा नाही विचार नका करू. तुम्हाला तर माहिती आहे माझं किती प्रेम आहे तुमच्यावर. मी आपल्यासाठीच म्हणते, तुम्ही त्यांचं नका ऐकू. ते तसलेच बोलतात, ते असं गोड गोड बोलून तिकडे देऊन टाकतील. तर तुम्ही ऐका माझं.
तुझं ना तुझं टाळकच ठिकाणावरच नाही तुझं ना. आता थांब, आता तू बाटली टाकू का काय टाकू?
चाल बाई, मी माणूस आहे, मला मारायचं बा.
हट तिच्या मायला तुझ्या. प्रॉपर्टी नावावर करा, घर नावावर करा, हे नावावर करा. हा सदान कदा कडी खिचडी कडी खिचडी. हिच्या आईने दुसरं काही शिकवलं नाही हिला वाटतं कडी खिचडी शिवाय. हा पाहुणे आले तर पाणी सुद्धा विचारत नाही बाई.
चल शेतीत कामाला आले सोन.
नमस्कार बाबूराव.
नमस्कार नमस्कार, या सरपंच बसा.
काय चाललं मग?
काय रे शेती काम, दुसरं काय आता आपल्याकडे.
त्या दिवशी नाही तुला मी आलो तर तुमचं चालूच होतं झिंगा बोकुड घरामध्ये भांडण.
हा हा हा
मग मी तुला बोललो होतो ना.
गेलता का, जाऊन आला?
अरे गेलो होतो, नेमकी आहे ना ती बी दुसऱ्याच्या लग्नाला गेली होती.
बर मग
मी तासभर थांबलो तिच्या घरामध्ये, पण ती टाळी लेट लागली का काय, ती आलीच नाही, भेट नाही झाली माझीवाली.
मग काही फोन बिन काही?
नाही काही नाही. अरे या गोष्टी काय फोन सांगायच्या असतात का?
हा काय
प्रत्यक्ष मी जाईल तिथं सांगल का बाई.
मी काय ते बघ सरपंच, तिला सून मुलं आहे, बरं आहे की नाही?
हम्म हम्म बरोबर आहे ना.
आता ती ती काय ना देईल का तिच्या सोनाचं नाव करून?
कशी काय देईल बरं?
आणि मग
मग हाच मुद्दा मी तिच्या घशात घालणार होतो. तिला गोड बोलून, आता ती बहीण आहे माझी, तिला विचारून का ग अक्का तू अशी अशी बोलती का तो अपुरीला?
हां
हा
आणि तुम्हाला सांगू का, आताच्या काळात काय झालं माहिती आहे का, सगळं परपंच आहे ना उद्ध्वस्त करायला ना पुरीच्या आईच आहे.
हां बरोबर बरोबर.
पुरीला ज्या पुरी नांदाय नांदत असते ना, खरं पळवायला आया कारणीभूत आहे.
हां ही काड्या घालती पुरीची आई.
बस जेवली का, हागली का, मुतली का, तुला नवरा त्रास देतो का, सासरा काही मानला का, सासू काही बोलली का?
नाही नाही हां अरे आपलं पन्नास साठ वर्षाचं वय आहे.
हा अहो काय
पहिलं काय असे फोन होते का आपल्या काळामध्ये? आपले बी लग्न झाले, आपल्या बी बायका नवीन होत्या ना.
मग
हा नाही नाही हे ना भयंकर, हे ना काय चुकीची लाट आलेली आहे समाजामध्ये.
या फोन पार म्हणजे सगळे नाश करून टाकलं हो.
नाही चुकीचं आहे. मी परत आहे ना आता पुन्हा पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा एक लग्न आहे मला तिथं, मी जाईल तिला सांगाल समजून, तोपर्यंत जरा शांततेत घ्या.
नाही भाऊ, तू तू जसा गेला ना तशी पोर तर आणखीनच बोलायला सुरुवात झाली आणखीन.
हां हा का?
घराच्या बाहेर तर निघतच नाही, वावरातही जात नाही, कायच नाही. ते महापोरालाच काम करायला येते.
अरे नाही नाही, ही फिंदरी आहे ना, ही जरा चावणार दिसती. मला काय वाटलं होतं मी बोलल्यावर फरक पडेल, तू म्हणतो फरक नाही पडला.
नाही काय फरक पडत.
हा ठीक आहे ना, मी आहे ना तिच्या आईलाच हे करतो आणि एक दिवस जमलं ना तिच्या आईलाच घेऊन येतो डायरेक्ट इथं, आम्ही दोघं बी. हा मग आमना सामने चांगलं तासून काढू त्यांना. हा चला येऊ का मग मी?
बर. अरे मी काय तो खाली बसा दोन मिनटं.
काय बोल.
आता तो काय चाललंय?
चालूच माझ्या माग काय आता हे सरपंच पद आहे ना, लय जबाबदारीचं काम राहतं भाऊ.
हा तेवढा आहे होता.
गावात पुन्हा एक जणाचं असंच आहे ना, दोघं भाऊ भावाच्या बा माऱ्या माऱ्या झाल्या बांधावरून, त्यांनी बोलवले मला.
असं मिटवायला.
हा आणि त्या दोघा भावाच्या सासू सासऱ्याला बोलून गेले मी.
असं
हा कारण
शिल्पा, हे शिल्पा,
बाई, मम्मीचा आवाज. बाई, मम्मी तू तुम्हाला सांगितलं नाही इकडे येते. काय झालं?
काय झालं पण?
एवढं का बरं रडते?
तुझ्या भाऊजाईने मला घराच्या बाहेर काढून दिलं.
तिची काय एवढी हिंमत झाली?
अरे ए अक्का मी काय ऐकू राहिले?
सगळी प्रॉपर्टी नावावर करून घेतली आणि मला काढून दिलं बाहेर.
बापरे, मी म्हणत होती म्हणे आमच्या घरात सुनेचं चालतं सुनेचं चालतं.
आ, काय करू? ती मला म्हणे तू तुझ्या लेकीला कसं सांगितलं? मग मला पण.
हा मी यांना बोलते, आओ आओ या बरं बाहेर, मम्मी आली.
काय ग?
ए अक्का अरे रडते का म्हणून काय झालं नेमकं?
अरे दादा,
हा कोण आहे
बघा ना,
सुनेनी सगळी प्रॉपर्टी नावावर करून घेतली आणि मला घराच्या बाहेर काढून दिलं.
तुझ्या सुराने?
हा,
काय झालं आता? का रडते?
बाहेर काढून दिलं माझ्या मम्मीला.
मग बरं केलं.
तुम्ही असलं का बोलू राहिले?
का काढलं असं मला विचारायचंय. काय झालं आता?
हे भाऊ जरा कधी आडवं तिडो नको बोलू, आता ती बिचारी रडू राहिली.
हा थांबा जरा, काय झालं? अहो का रडताय? बसायला पा, पाणी आण जा.
तुला बोलली ती
बाबा जरा खुर्ची द्या बरं त्यांना.
कोणला काय बो काय
कुठे खुर्ची कुठे गेली?
नाही असू दे असू दे असू दे.
बोलत तू?
तर मम्मी ब- मामा बसू दे ना आता मम्मीला. तुम्ही
हा
राहू दे, बसू दे.
अरे दे ग, ए तुम्हाला नातं समजतं का?
आव.
पाणी घे आधी, पाणी पाच.
हा आता येईन बाई येतील मग लगेच यायली काय उठून हे करायचं का?
<laughs>
असं
ती
हा
नसतं.
घाबरलेली आहे, तुम्ही अवस्था बघा ना.
ये उभा करायचा, ये रे बसू द्यायचं.
बरं बरं एक मिनिट थांबा जरा, का कालवा करू नका.
नाही तसं नाही, जाऊ दे ते
काय झालं? काय झालं मामी सांगा.
सुने सुनेनी घराच्या बाहेर काढून दिलं.
का काय झालं?
प्रॉपर्टी नावावर करून दिली म्हणे, तुमचं काही नाही आता, निघा इथून.
बाबू.
वा रे वा.
<laughs>
<laughs>
नाही नाही बाबूराव तुम्हाला हसू आलं ना, आता मला सुद्धा मनाची मना थोडस हसूच येऊ राहिलं.
हा हा.
हा आणि असंच झालं पाहिजे मी तर म्हणतो.
का असं झालं बाई?
म्हणजे काय झालं माहितीये का?
दादा काय बोलतोय तू? कळतं का तुझ्या बहिणीचं काय झालं म्हणून?
हे तुला नाही तुला नाही बोलत मी, असंच झालं पाहिजे बायांचं.
बायांचं म्हणजे
आणि तू इच्छा असेल तर बोलू का मी आता?
काय?
बोलू का?
बोल,
रात नाही येणार ना? मला सांग, या पुरीला तू फोन करून काय सांगते ग?
काय सांगितलं?
काय सांगितलं? तिनं स्वतः कबुली दिली का? माझी माझी आई नाही म्हणली, पण तिनं तिला विचारलं मी का ग यांच्या नावाने अजून प्रॉपर्टी आहे आणि ती तुझीवाली पोर यांची प्रॉपर्टी नावावर करून दे म्हणती. म्हणून यांच्या घरामध्ये सतत झगडे होतात माहितीये का?
आणि त्या दिवशी मी तुझ्या गावाला आलो होतो, तुझी माझी भेट झाली नाही हेच सांगण्यासाठी आलो होतो. बरं झालं हे झालं ना तुझ्या बाबतीत, चांगलं झालं. तुला समजायला पाहिजे ना. हा
बाई ह्या लोकांनी माझ्या नावावर एक कवडी नाही केली, तू दिली सगळं गाव त्या पोरीच्या नावावर करून.
अहो याच प
ऐक ऐक, म्हणजे अजून बीचवाली अपेक्षा आहे.
हे बघा आता याय नाही त्यांचं नाव करून दिली बरोबर.
तसं नाही सांगते मी.
हा
आता ये पुरल्या शिकित्या फोनवर का तू नाव करून घे.
असं शिकवायचं नाही अक्का, मी तुला सांगतो, असं कोणत्याच बाईना आपल्या अं, मुलीला शिकवलं नाही पाहिजे.
अ?
हे एकदम उलट शिकवतात ना. हा? आज तुला बी सुना आहे, मुलं आहे, मला बी सून आहे, मुल आहे, यांना आहे.
अहो पण मी काय अजून लागणार दोन वर्ष नाही झाले यायला अजून पोरस्वर नाही.
हा मग
मी कसं काय इष्ट घ्यायचं नाव करेल लगेच?
आज कष्टातून कमावलेली प्रॉपर्टी राहती आणि सुनबाई आली खुशाल नावावर करून दे म्हणती.
हा?
हा
उठल्या ना.
तुम्हाला माहिती आहे का बाबा सरपंच, तुम्हाला माहिती आहे का?
काय रडून उपयोग आहे आता
तुम्हाला दोघांना सांगतो,
हा
सांगा.
परवाच्याला हिला म्हटलं जेवायला वाढ, बरोबर आहे?
हा हा
जेवण तर काय बनवलं नाही, वादविवादात आम्ही तसंच झोपून घेतलं, ही ती इकडं आणि मी इकडं.
बर. हा
तर दुसऱ्या दिवशी मी म्हटलं काय केलं भाजीला, हा काय केलं जेवायला, कशाचं काय सांगते.
हा बरोबर. हा
नंतर सहज मॅडमचा फोन आला, म्हणजे तुमच्या घरात आज हे बनलेलं आहे.
हा
म्हणजे ऐकलं का, माझ्या घरात काय शिजलंय हे हिला नाही, हे हिला माहिती असतं. ही अशी आमच्या संसारात आग लावणारी, हिला प्रॉपर्टी द्या.
नाही नाही नाही, एकदम चुकीचं आहे बरं का अक्का. कोणत्याच स्त्रीनं आहे ना आपल्या मुलीला आहे ना फार तर आठ दिवसातून पंधरा दिवसातून फोन केला पाहिजे.
हा
हे सक नाही नाही नाही, हरकत नाही, करू दे.
कशाला फोन करायचा आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी कशाला?
आता जग बदललं, आला फोन तर केलं पाहिजे.
हा
पण जर सकाळ संध्याकाळ जर आपली मुलगी जेवली का झोपली काय, काय भाजी केली, तुझा नवरा कुठे गेला, सासरा काय म्हणला, त्याच्यामुळं काय होतं, हॅरेसमेंट वाढती आणि असे प्रकार घडतात. अशी स्वार्थी प्रवृत्ती चांगली नसती माहिती आहे का. म्हणून मी म्हणतो हे झालं ना तुझ्या बाबतीत चांगलं झालं, तुझीवाली खोड जी गेली पाहिजे चांगली. तुला घराच्या बाहेर काढलं ना, आता मुलीकडे आली नाही का. हा
अरे दादा मला माहित होतं का असं होईल म्हणून, आणि मी तिला एवढं काय वाईट शिकवलं, मी चांगलंच सांगितलं प्रॉपर्टी नावावर करून घे म्हणून.
नाही, हे चांगलं नाहीये अजून बी ध्यानात धर. हे चांगलं सांगितलं ना तो, तुला वाटत असतं चांगलं, पण तिला सांग का असं योग्य नाहीये. अहो प्रॉपर्टी नावावर कधी होईल, तेव्हा हे मरतील, मग मुलाच्या नावावर होईल, मग तिच्या पोरांच्या नावावर होईल ना. ही परंपरा आहे चांगली.
हे शिल्पा आता मी काय करू, कुठं जाऊ ग?
तू कुठे राहशील पण?
तुझ्याकडं आता कुठं जाणार, मला दुसरं आहे तरी कोण सांगा बरं पोरीशिवाय. पोराने घराच्या बाहेर काढून दिलं, सुनाने काढून दिलं, आता लेकीकडेच राहणार ना मी.
बघा बघा ती ठेवती का पा.
माझ्याकडे नको राहू बाई.
का
बाई इथं कुठे राहते तू?
नाही नाही
इथं माझा चांगला संसार मोडून टाकशील.
नाही, राहू दे राहू दे राहू दे.
म्हणजे?
बाबूराव अरे काय म्हणून राहील माझी बहीण,
आता त्याला आधारच नाही राहिला माहिती काय आता पुरीच्या दारी येतील कुठे जाणार आहे?
नुसतं ऐकून घेऊ राहिले. अरे ती बाई रडू राहिली, काय त्याची
हा बाता
मम्मी तुझं
पंचायत झाली.
तिला आपलं नाव इलाज आहे ना हो, आता मी काय सांगणार आहे?
तुझं बघ बाई, आता माझ्या संसाराचा नको खेळ करू. एक चांगलं चालू आहे माझा संसार, सगळे व्यवस्थित आहे आता. तू चालली जा इथून.
ऐकलं का?
हे बघा येईन बाई, मला काय म्हणायचं, तुम्ही जे आतापर्यंत फोन केले तुमच्या पोरीला, हे शिकवलं साकवलं, नाव करून घे असं तसं, तर याच्याकरता नाही ना पोरीला चांगलं शिकवायचं कधी पण.
पिशी बिशी भरून आले मस्त पैकी.
तेव्हा तुम्ही पोरीला शिकवलं तर तुम्हाला धडा तुमच्या सोनानं शिकवला, बरोबर की नाही?
हम्म.
तर तुम्हाला घर सोडून घराच्या बाहेर काढून दिलं, शेवटी तुम्ही कुठं आल्या? पोरी का आल्या? आता ती पोरगी आणि तुमचा जावई तो तुम्हाला सांभाळेल का? तुमचं आयुष्य अजून किती आहे, बरोबर की नाही? आता मी काय हां सांगा बरं, यायच्या दारात किंवा जवायच्या घरी राहणं या वयात चा शोभत नाही ते.
मग आणि तुला तरी गोड वाटेल का इडली भाजी भाकर? हा, शेवटी स्वाभिमान तो स्वाभिमान असतो. हा,
पण काही गोष्टी आपण चुका करायच्या आणि आता आपल्या नशिबाला आपण दोष द्यायचा. एक जण ठेवा, पोरीचं म्हणणं असं राहतंय, आपल्या पोरीचं म्हणणं असं आहे, आपण विचार करायचा राहतो, मेले ऐकावं का नांदे ऐकावा. हिला कधीच चुकीचा मार्ग शिकवायचा नाही. का इस्टेट नाव करून घ्या, हे कर, तो नवरा काही म्हणतो का, दासपूस करतो का, हाणतो का, मारतो, सासरा काही बोलतो का, ते बोलवत्या म्हणजे त्यांच्या परपंचासाठी बोलतात.
चुकीचं आहे.
त्यांनी चांगलं वागावं, चांगलं सुधरावं, या करताना सासू सासरे किंवा नवरा वाईट कोण नाही राहत, एक ध्यानात ठेवा. याच्या करताना आपण संबंध एकत्र येतो, कशा करताना येतो? चांगल्या करतानाच येतो ना.
खरंच
हां, मग हे ध्यानात ठेवायचं, कधी पण पोरीला चांगलं शिकवायचं, वाईट नाही शिकवायचं. आज तुमच्या पायावर दगड तुम्ही पाडून घेतलेला आहे बघा. आज आमच्या पोराने स्वतः ऐकलं होतं, तुम्ही पोरीशी फोनवर बोलत होत्या, जा इस्टेट नाव करून घे असं.
घटस्फोट घटस्फोट बाबा, घटस्फोटाची वार्ता गोष्ट.
हां, घटस्फोट मागा, तुम्ही तर डायरेक्ट बरं करीत असेल तर घटस्फोट मागा, म्हणजे किती तयारी होती तुमची सांगा बरं. हां
चुकलं माझं.
चुकलं नाही, चुकलंच तुमचं.
काय येईन येईन बाई, तुम्हाला पाठायला पाहिजे.
इथून पुढे असल्या गोष्टी करू नका सासूबाई.
मम्मी, तू आता तुझ्या घरी जा,
हा.
नाही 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 ऐका आता, जाऊ द्या, नाही जाऊ द्या, त्यांची चूक मान्य त्यांनीच केली तर त्यांना आपण सांभाळ वाटलं, काही प्रॉब्लेम नाही, राहतील त्या
तिथं तमाशा कर.
नाही जाते मी.
इडा. नाही जाऊ द्या, राहू द्या,
नाही नाही जाते मी, सांगते मी समजून सुनाला माझ्या.
करतील कामधंदा इडा, काही नाही. आवरा.
नाही नाही जाते मी.
अहो काय तुम्हाला घराच्या बाहेर, तुम्हाला घराच्या बाहेर काढून दिले, तुम्ही आता कोणत्या नाकानं जाशाल त्या घरामध्ये?
बाई, माझे सासरे किती चांगले आहे. एवढं होऊन बी आपल्या घरातच.
नाही जाईन मी
हां
नाही नाही हो बाबूराव, या बाय
बरोबर, कुठे राहीन पण नको
हां,
बरं का अक्का, मी काय सांगतो, प्रत्येक घरात होत असतं, चालूच राहतं.
लेकीच्या दारात नको.
मी सांगतो चला, जरी नावावर केली ना नाही तरी माणसाने कमेल कोणासाठी राहतं, फक्त या अगोदर नावावर करून नंतर असा अन्याय कोणाच केला नाही पाहिजे.
आणि तुम्हाला एक सांगतो,
अहो सरपंच बुवा, ती काय म्हटली आमची सासूबाई, घराच्या बाहेर काढले,
मी काढू त्यांना,
हा
परत जायचं कशाला तिथं?
ठीक आहे, मी समजून सांगतो.
उद्या लाता मारतील तिला ते.
अरे नाही रे बाबूराव, नाही नाही.
बाबा मी काय म्हणतो, बाबा मी काय म्हणतो, जाऊ द्या, आलेत थोड्या
हम्म.
राहू द्या, आपण कोण नाही
दिवसासाठी राहू द्या,
नाही
म्हणलं, राहू द्या,
चार आठ दिवस राहतील पोरीकडं.
नाही
हा हा हा,
मारू आम्ही गप्पा गोष्टी, तुम्ही कामात ते करा, आम्ही
चला
चालेल चालेल.
बसू बोलू,
बरं ठीक आहे मम्मी, इथं राहा.
जाऊ दे की, जा
आता हे म्हणतात ते एवढं तर राहा ना
आम्ही
नको नको.
तुला.
गप्पा गोष्टी मारू,
हा
आणि
जा, आतमध्ये घेऊन
जाऊ द्या.
नाही
इकडे पिशवी
जातील, जा जा,
निदान
आई नको आई,
पिशवी आणि इकडं.
ऐक अक्का, सात आठ दिवस तरी राह तू, ऐक.
चहा पाणी करते पोरगी.
हा राय
हा
नको नको.
येईल बाई राह.
मी घरी गेले ती सुनासोबत बोलते, व्यवस्थित झालं का मग लागलं तर आठ दिवस नाही महिनाभर राहायला येते, पण आता
अरे थोडस
जाऊ दे जाऊ दे, ती
नको.
मग त्या करतानाच येईल
जाती म्हणते जाऊ दे.
बघ तुझी इच्छा मग.
बाई, हेच त्या कधी नाव करून द्यायची नाही राहत. आपल्या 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 हातातला ताबा सोडायचा नाही राहत, एक ध्यानात ठेवा.
जाऊ दे, केली तर केली, आता तसं काही जाऊ दे.
हा, तुम्ही लय मोठी चूक करून बसले आता.
लगामच तिच्या हातात दिली बाबा.
ठीक.
<laughs>
मम्मी जाय का सांभाळून.
हा जाय, वाटलं तर हिलाही घेऊन जाय.
नाही होय.
काय हो तुम्ही असं काय करताय?
जा मग आतमध्ये चहा पाणीचं बघ.
ओ हा.
चालली लगेच जागे आहे मी सांभाळून जाय.
जा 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 जा, पाहिलं ना सरपंच, तिची चूक त्याच्या लक्षात आली की नाही आता?
बरोबर बरोबर.
म्हणजे जे आपण म्हणतो ना दुसऱ्या करता खड्डा खांदला तो आपल्याला राहतो.
तर स्वतः खड्ड्या खड्ड्यामध्ये पडतो.
<laughs> का रे, बरं बरोबर आहे की नाही?
बाबा खरंच हेच तुमचे आदर्श घेऊन मला पुढे जायचंय.
<laughs> हो. बस हेच करायचं, वाईट नाही करायचं.
बस या संस्कारामुळे वाढलंय बाबा.
नाही नाही, मागं बी मला आठवतं, मागं बिगर चहाचा गेलो होतो. आता जेवण घालत्या का नाही? न्याहारीचा टाइम झाला.
बसा.
चला
ए मटा खाते का तू?
काय किचन मध्ये घुसता का?
चाल म्हणजे चला.
ए घाल मटण यायला वय.
चला इथं बस, आणतो बाहेर.
नाही नाही म्हणजे चल.
राजू नाही या तुम्ही या. मी जेवले सकाळीच.